बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुडाळ तालुक्यात नुकताच देवळी समाजाचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला आणि अनेक मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला समाजाचे जिल्हाध्यक्ष राजन नाईक यांच्यासह चंद्रकांत अणावकर, बाळा कन्याळकर, सावळाराम अणावकर, वर्षा कुडाळकर आणि इतर प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात भास्कर केरवडेकर, अर्चना घावनकर आणि प्रदीप कुडाळकर यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. त्यांनी सर्वांचे आभार मानून नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी समाजाच्या हिताचं काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी Mandar Parulekar, doctor PG Vajratkar, Prakash Sawant, Dinesh Ajgaonkar, Rashmi Matkar, Prasad Poipkar, Bhaskar Kavitkar, Suhas Patkar, advocate Vivek Mankulkar, Tendoli sarpanch Anagha Tendolkar, Roshni Matkar असे इतर मान्यवर उपस्थित होते.
मी 10वी पास आहे. मला 10वीमध्ये 73% प्राप्त झाले आहे. हा देवळी समाज सत्कार चांगला आहे. आमच्यासाठी, देवळी समाजासाठी एक चांगली गोष्ट आहे. धन्यवाद.
पहिलाच आपल्या समाजातील, आपल्या देवळी समाजातील कुठला तरी कार्यक्रम सर्वप्रथम अटेंड करतोय आणि कुठल्याही समाजाच्या कामाला किंवा कुठेही अडचण आली तर मी सदैव सर्वांना मदत करेन.
तरुणांना आणि विद्यार्थ्यांना हिरोज हवे असतात. आजच्या काळात सत्ता, संपत्ती, मनी पॉवर, मसल पॉवरच्या जोरावर कोणी हिरो बनू शकतो, पण ज्याला आपण हिरो समजतो तो आदर्श असतोच असं नाही. आदर्श हे वेगळे असतात. आपले आचार, विचार, संस्कार, त्यांनी पाळलेली जीवनविषयक मूलतत्व, त्यांची सेवाभावी वृत्ती आणि स्वार्थाच्या पलीकडे राहून, स्वार्थाच्या परिघाबाहेर राहून त्यांची काम करण्याची वृत्ती हे समाजातले आदर्श असतात. त्या आदर्शात व्यक्तीने जी वाट घालून दिली त्या मार्गाने आपण सुशिक्षितांनी चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मृत्यूच्या दाढेत असलेला 9 वर्षाचा मुलगा जवळजवळ सर्व गमावलेलं होतं, तरीही गेलेलं सगळं राज्य परत मिळवण्याचं सोनेरी स्वप्न बघतो आणि आपला स्वाभिमान तो हे करत नाही. त्याच्यापासून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आज या ठिकाणी अनेक जण बोलणारे आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करणारे आहेत. मी एवढीच सदिच्छा व्यक्त करतो, तुम्हाला चांगलं ऐकायला मिळावं, चांगलं काहीतरी कळावं, यासाठी माझ्या मागाहून जे बोलणारे आहेत त्यांच्या वाणीला वैखरीचं रूप प्राप्त व्हावं आणि तुमचे कान तृप्त व्हावे. या ठिकाणी मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
समाजाबद्दल बोलायचं झालं तर आता आपण जर व्यासपीठावर नजर मारली तर इथे अनेक क्षेत्रात काम करणारे अनेक महनीय व्यक्ती इथे उपस्थित आहेत आणि त्यांची उपस्थिती पाहून मला खरोखरच आज अभिमानाने सांगावंसं वाटतं किंवा मला अभिमान वाटतोय की त्यांना आपल्या समाजाबद्दल अभिमान आहे आणि त्या अभिमानापोटी आणि प्रेमापोटी आज ते इथे उपस्थित आहेत. आमचं कार्य म्हणायचं तर राजकारण म्हटलं की आमचं कार्य हे मी संकुचित असं मानते, कारण त्यांच्या कार्यापेक्षा आमचं कार्य खरोखरच मोठं नाही आहे. कारण ते डॉक्टर असतील, वकील असतील किंवा ते जे समाज किंवा शिक्षक असतील, ते जे समाजाच्या जडणघडणीमध्ये कार्य करत आहेत त्यांच्या मनाने आमचं कार्य हे खूपच लहान आहे असं मी समजते. कारण मी जे आज इथे उपस्थित आहे त्याला कारण ही तसंच आहे की मी समाजाचा हा माझा तिसराच कार्यक्रम असेल. 2 वेळा मी 10वी 12वीत पास झाले तेव्हा, त्याच्यानंतर जो झाला तो आता सरपंच म्हणून निवडून आले तेव्हा. परंतु अशा कार्यक्रमांना जेव्हा आपण जातो तेव्हा तो कार्यक्रम म्हणजे काय असतो आणि किंवा आपले समाज बांधव कोण आहे किंवा त्यांच्याशी ओळख होते, त्यांच्याबद्दल जी आपुलकी निर्माण होते ती आपुलकी निर्माण करण्यासाठी आणि बांधिलकी जपण्यासाठी अशा कार्यक्रमांचं आयोजन होतं.
त्यामध्ये समाजाला बघितलं तर प्रत्येक समाज हा स्टँड घेतोय की आपल्या समाजावर अन्याय होतोय, त्या विरोधात बोलताय, एकत्र जमताय. पण आमचा जो समाज आहे तो कुठेतरी मागे पडतोय. त्यांनीही एकत्र आलं पाहिजे आणि आपली प्रगती केली पाहिजे.
आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहोत, कोणीही कुठेही मागे पडत नाही आहे. आणि आता आपण बघतच आहोत डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, अगदी आपले अनावकर सर, गुरुजन, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी एवढं बोलू शकत आहे. तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. समाजाप्रती आपलं प्रेम, भावना, आपली जी नवीन पिढी आहे त्याला सांगितलं पाहिजे की आपला समाज असा असा आहे, आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आपल्या समाजाबद्दल. आणि यासाठी आपण घरोघरी आपल्या मुलांना देखील आपल्या समाजाबद्दल सांगितलं पाहिजे. कारण आम्ही जेव्हा मोठी होत गेलो तेव्हा कुठेतरी आम्ही म्हणजे आत्ता आम्हाला आमच्या समाजाबद्दल कळतंय की आपला समाज कसा उगम झाला समाजाचा, आपल्या समाजातील लोकांनी काय सहन केलेलं आहे आणि आता परिस्थिती बदललेली आहे आणि आज ती आपण अजूनही चांगली बदल केला पाहिजे. आपल्या समाजाबद्दल प्रत्येकाने मोठा असा काहीतरी कारकिर्दी केली पाहिजे.
या समाजाचं काम करताना पूर्वी आम्ही जिल्हा मेळावा घेतला होता कुडाळेश्वर मंदिरामध्ये. सुरुवात माझ्या घरातून झाली होती आणि अत्यंत चांगल्या प्रकारे त्या मेळाव्याला समाजाचा प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर बरेच वर्ष बाकीच्या काही तालुक्यामध्ये कार्यक्रम चांगले झाले, परंतु आमच्याच तालुक्यात आपण थोडे मागे पडलो हे मी सुद्धा कबूल करतो. काही अशा घटना घडल्या की जेणेकरून आता हल्ली 15 दिवसापूर्वी किंवा 20 दिवसापूर्वी जिल्ह्याची एक मिटिंग आम्ही घेतली आणि त्या मिटिंगमध्ये जिल्ह्याची कमिटी बदलण्याचं, खांदेपालट करण्याचं काम केलं. राजन नाईक यांना अध्यक्षपद या देवळी समाजाचं जिल्ह्याचं आम्ही सगळ्यांनी त्यांना दिलं, त्यांच्या जबाबदारी सोडलेली आहे. रजिस्ट्रेशनसाठी सगळे कागदपत्र तयार होऊन रजिस्ट्रेशन 1-2 दिवसात संघटना मिळतील आणि त्या रजिस्ट्रेशन या नावाचं आहे हे थोडासा फरक केला आहे, परंतु नाव असंच आहे. आणि याच्या पुढे रजिस्ट्रेशन मिळाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण देवळी समाजाचे आजीव सभासद किंवा वर्षाचे सभासद अशा प्रकारची नोंदणी करायची आहे.
देवळी समाज हा जो विषय सध्या म्हणजे आपली 3 मंडळ किंवा 4 मंडळ होती, त्याच्यात देवळी हा शब्द कुठे उल्लेख नव्हता. आता हे जे मंडळ होत आहे ते देवळी हा शब्दापासून होत आहे. मी बोलण्यासाठी एवढ्यासाठी उभं राहिले की ज्यावेळी माझे वडील वारले त्यावेळी मी 11 महिन्याचा होतो. नूतन मराठा हितवर्धक संघ मुंबई हा जर संघ मुंबईला नसला असता तर माझ्या घरात मी धरून माझी 4 भावंड, माझी आई कधी जगू शकलो नसतो आणि आमचा गणपती कधीही पूजू शकलो नसतो. हितवर्धक संघ, नूतन मराठा हितवर्धक संघ मुंबईचे सदस्य रमाकांत खानोलकर तेंडोलीचे, ते मे महिन्यात यायचे आणि तो फॉर्म वगैरे आईचा भरून आईचा अंगठा लावून घेऊन जायचे आणि त्याची 50 रुपये आम्हाला मदत करायचे. पण 50 रुपयात गणपतीची जे काय आहे ते पैसे, गणपतीला लागणारं सगळं सामान आणि आमचा परत पुढे 6 महिन्याचा शिक्षणाचा खर्च ते 50 रुपयात होत होता. म्हणून आम्ही या समाजाचे खूप ऋणी आहोत की आम्ही या समाजाला किती काय केलं तरी आमचं हे कधीच फिटणार नाही, हे मला सांगायचं होतं म्हणून मी इथे उभा राहिलोय.
समाज बांधव, देवळी समाज हा काही कालापर्यंत विखुरला गेला होता. आता मी मागच्या काही बोलत नाही, पण मध्यंतरी आपल्या मंदिरामध्ये म्हणा किंवा गावात म्हणा काही परंपरा होत्या, त्या शासनानं मोडीत काढल्या. पण काही आपले समाज बांधव आहे देवळी म्हणायला लागताय, पण मी जर माझ्या मर्यादेकडे मंदिरात बसलो तर छातीवर हात मारून सांगतो, मी जातीचा देवळी आहे, मला माझ्या जातीचा स्वाभिमान आहे. पण आम्ही मध्यमवर्गीय आहोत. मी दशावतार कलाकार एक आहे. माझा जन्म 15/8/1962 मध्ये झाला. 63 वर्ष उद्या 15 तारीखला मला संपणार आहे आणि 64व्या वर्षी मी पदार्पण केलं. मी माझ्या वडिलांसोबत प्रथमतः आजगावकर दशावतार नाट्य मंडळात मोठमोठे नटवर्य होते. मी दशावतारातील भाषण सांगत नाही, तर माझी एक ओळख करून देतो आहे. मी बाळा बांबर्डेकर, राहणार तेरसे बांबर्डा. माझे वडील आपा बांबर्डेकर हे आजगावकर वर्ष 50 वर्ष चाललेली आणि त्यांच्यासोबत मोठमोठे नटवर्य म्हणजे बादी स्वर्गवासी बादी कलिंगड, विश्राम कदम, बाबा पालव, बाबा राणे कोनसकर, धोंडी मानकर, आपले गोविंद तावडे यांच्या समवेत मी लहान असताना भूमिका केला. बाबा मंगेश रेडकर यांच्यासोबत मी भूमिका लहान असताना त्यांनी मला शिकविल्या आणि मी ITI करून मला सोबत नाटकं बघण्याची इच्छा झाली, मी दशावतार बघायला जायचो आणि मला आवड निर्माण झाली आणि त्या आवडीतून मी चांगल्या चांगल्या नोकऱ्या सोडून मी ITI केलेला माणूस आहे. मी दशावतारात रिंगलो आणि दशावतार करत असताना मी त्याच्यात प्रावीण्य निर्माण केलं. माझ्या अलौकिक भाषेवर मी गुणवत्तेत माझे मोठमोठे मला अवॉर्ड मिळाला आहे.
खूप इच्छा होती की ह्या समाजाच्या माध्यमातून, समाजाच्या प्रवाहातून पुढे जावं, कारण की माझे आजोबा शिक्षक होते आणि जेव्हा मी लहान असताना शाळेत जायची तेव्हा आमच्याकडे बहुतेक शाळेतला आमचा जो मित्रवर्ग होता तर तो परब म्हणजे मराठे होता आणि त्याच्यात देवळी असणारे आम्ही 2-3च मुलं होतो. त्याच्यामुळे गावकर आणि देवळी ह्याच्यातले जे काही मतभेद असतील तर ते बऱ्याच जणांच्या लक्षात असतील. तर त्या दृष्टीने नेहमी आम्हाला डिचवलं जायचं की तुम्ही देवळी, तुम्ही देवळी करून. आणि जेव्हा मी घरी रडत यायचे तेव्हा माझे आजोबा मला सांगायचे की तू अजिबात घाबरायचं नाही आणि कमीपणा वाटायचं नाही की सगळ्यात वरची जात आपली आहे, तर ती का आहे, तर आपण देवळाच्या अगदी देवाच्या अगदी जवळ आहोत, देवाच्या सान्निध्यात आपण वावरतो, देवाच्या एकदम जवळ असतो, म्हणून आपली जात श्रेष्ठ आहे आणि ती आपली जात देवळी आहे आणि ह्या देवळी जातीचा मला तर खूप अभिमान आहे.
11व्या 12व्या शतकात यादव आले आणि यादव काळापासून गोव्यापासून कर्नाटकपासून ते आपल्या याच्यापर्यंत गावागावात देवळं निर्माण झाली. आणि देवळं निर्माण करताना त्यांनी एक सोय करून ठेवली की देवाची पूजा आणि पूजेसाठी लागणारं साहित्य हे कोणत्या समाजात, त्यावेळी हा समाज तिथपासून आपला दासी भावी अशा शब्दातून पुढे आला. मग ब्राह्मणानंतर देवळात गाभारा करण्याचा पूर्णपणे अधिकार हा देवळी समाजाला प्राप्त झाला. आता मानपानाचा प्रश्न येतो, तिथं काय नंतर त्यांनी सगळी बाकीची व्यवस्था करण्यासाठी तिथे असणारे जे कोण सदन होते त्यांना सांगितलं की तुम्ही बाकी सगळं बघा. आणि यासाठी देवाच्या पूजेसाठी, देवाच्या इतर कामासाठी, भटजीसाठी वेगवेगळ्या देवाला देवस्थानच्या ज्या जमिनी होत्या त्यावेळी सरकारच्या ताब्यात, त्या त्यांना दिल्या. या तुम्ही याची भूमीची सेवा करायची आणि तुम्ही वर करायचा. या पद्धतीने आजही आमच्याकडे आहे. राजा जागा राम वैराजी रात्र. शासनाचा एक वेगळा दृष्टिकोन पुढे येतोय, कारण देवस्थानच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी हस्तांतरित करण्याचा प्रयोग सुरू झालेला आहे. आणि विशेषतः अशा मोठ्या राखीव क्षेत्र आहे जंगलाचं, असेल, जमिनीचं असेल, त्या क्षेत्रावर शासनाचा डोळा आहे. आणि मग तुम्हाला कुठे कळेल की महाराष्ट्रामध्ये मानगाव फळ्या आकारेपण जमिनीचा प्रश्न निर्माण झाला. देवळी म्हटल्यानंतर त्याला राखीवच आहे, राखीवच आहे प्रमोशनमध्ये, नोकरीमध्ये. आणि सुशिक्षित मुलं जे शिकतायत त्यांना देशात बाहेर शासनाने शिष्यवृत्ती ठेवलेली आहे. शिष्यवृत्ती कमी पडत असेल तर कमी व्याजात रक्कम देते ते मंडळ आहे ते त्यामध्ये गेलो. या सगळी माहिती घेतली पाहिजे आणि सगळ्या माहितीमध्ये तुम्ही अभ्यास केला पाहिजे. मुलांनी तर जरूर केला पाहिजे. भवितव्य बरं नाही. मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पार एवढं ठरवला आणि त्याप्रमाणे वागला तरी ते थोडं केलं. समाज महत्वाचा आहे.
आपल्या समाजातर्फे बोलून जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी आपल्या समाजाचा फार फार आभारी आहे आणि असेच यापुढे मिळावे, राजनजी घेत राहावे. आपणची जी काही मदत लागेल ती आम्ही करू. धन्यवाद.
जिल्ह्याची जबाबदारी आज गेल्या 3 महिन्यापूर्वी ज्यावेळी माझ्याजवळ वेगवेगळ्या दिली त्यावेळी आमचे बाळ कन्याकर, रावराव अनावकर साहेब हे सर्व मंडळी त्या ठिकाणी होते. आणि ज्यावेळी जिल्ह्याची निवड व्हायची होती त्यावेळी मी आणि प्रदीप कुडाळकर आम्ही खूप लांब बसलो होतो. आम्हाला फक्त मिटिंगला जायचं होतं, बाकी आमचा काय विषय नव्हता. परंतु वेंगुर्ल्यापासून सर्व मंडळींनी एकमत केलं आणि मला बोलले की ह्या जिल्ह्याचं अध्यक्षपद राजन नाईकनेच घेतलं पाहिजे. त्यावेळी मी त्यांना सांगितलं की मला हे शक्य होणार नाही, कारण एकतर माझ्याबरोबर इतर या बसतात आणि पुन्हा हे कुठे समायचं. परंतु ही चळवळ निर्माण करण्याची ताकद फक्त तुझ्यामध्ये आहे आणि ती तू करू शकतो, ते तू घेतलं पाहिजे. त्यावेळी मी अण्णाभाऊ साहेबांचे मी पाय पकडले, कारण ते जिल्हाध्यक्ष होते आणि त्यांनी खूप वर्ष काम केलं. गेले 30-35 वर्ष ते जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतायत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली माझी निवड झाली, हे मी माझं भाग्य समजतो. आणि ज्यावेळी 7 तारखेला गोव्यामध्ये ज्यावेळी मेळावा झाला आणि त्यावेळी मी त्या ठिकाणी बॅनर बघितला आपल्या पोलिटिक्स बघितलं तर फक्त आमच्या आपला कुठे लावलेला आहे फोटो. आम्हाला फोटोची गरज नाही, आम्हाला मोठेपणाची गरज नाही. माझ्या समाजाला न्याय मिळण्यासाठी आम्ही कुठच्या थराला जाऊ शकतो, कुठे कुठे पाय कोणते पाय धरायला पाहिजे त्या ठिकाणी धरू शकतो, पण माझ्या समाजाला न्याय मिळायला पाहिजे ह्या मताचा मला मी आहे.
मी कोणत्या मागून धावणार नाही, कारण तुम्ही OBCची मीटिंग घेतात. गोव्यामध्ये दोन्ही मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे आणि गोवा राज्याचे मुख्यमंत्री येतात OBCची मीटिंग घेण्यासाठी, पण आमच्या समाजाला कोणी विचारलं नाही. ही मला खंत आहे. मला कोणी फोन केला नाही, मला कोणी बोलवलं नाही, मला कोणी सांगितलं पण नाही. कदाचित सरांना मला कोणतरी एका मिटिंगला बोलवलं होतं, पण ते पाऊस असल्यामुळे ते गेले नाही. म्हणजे ही जी OBC मध्ये चळवळी निर्माण आहे ती आपण केली पाहिजे. आपला समाज काय ताकदीचा आहे आपण दाखवलं पाहिजे. इथं आपण दाखवणार कोणाला कोणाला दाखवण्याची गरज नाही, आपल्या आपण निर्माण केली पाहिजे. कारण आपण आपल्या ताकद आपण आपल्याला पर्वत हिमाचल पर्वतावर जायचे नाही आपल्याला. त्यामुळे आपण सर्वांचं एकजूट दाखवली. या कार्यक्रमासाठी सर्वांनी प्रयत्न केले, सर्वांनी तुम्ही चांगली उपस्थिती दाखवली, ते सर्वांनी मी धन्यवाद देतो. ह्या कार्यक्रमाला प्रत्येकाने हातभार लावला, पुन्हा फुलाची पाकळी दिली, सर्वांना मी धन्यवाद देतो.
आभार प्रदर्शन यासाठी मी उभा आहे. आपल्या संघटनेचे नूतन जिल्हाध्यक्ष अण्णांनी ज्यांच्याकडे जबाबदारी सोपवली ते राजन नाईक यांनी आपल्या तालुका मेळाव्यासाठी खूप कष्ट घेतले आणि हा मेळावा खूप यशस्वी होण्यासाठी त्यांनी जबाबदारी पार पाडली आणि आवर्जून या कार्यक्रमाला उभे राहिले आणि उपस्थित राहिले, त्यासाठी राजेंद्र नाईक यांचं आभार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्योजक मंदाजी परुळेकर यांना आपला खूप बहुमूल्य वेळ काढून या कार्यक्रमासाठी ते उपस्थित राहिले, बहुमूल्य मार्गदर्शन केलं आणि त्यासाठी त्यांचे आभार. या कार्यक्रमासाठी आपल्या समाजासाठी सतत झटत असणारे ज्यांचं भीष्माचार्य म्हणून उल्लेख केला त्या अण्णा सावारा मणावकर सर यांचेही अण्णांचे आभार. डॉक्टर PD Vajratkar जे प्रसिद्धीपासून खूप लांब राहतात, पण वज्राटकर सर कंटिन्यू ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, वज्राटकर सरांचे आभार. LICचे अधिकारी आजगावकर साहेब यांचेही आभार. वर्षाताई कुडाळकर या एका मोठ्या पक्षाच्या जिल्हाध्यक्षा, महिला जिल्हाध्यक्ष असूनही त्यांनी पूर्ण वेळ या कार्यक्रमासाठी दिला, यासाठी आभार. कन्याळकर साहेब, त्याशिवाय चंद्रकांत अणाकर साहेब शिक्षक नेते, प्रकाशजी सावंत शिक्षक नेते, माजी पंचायत समिती सभापती प्रतिभाताई हंदाळकर मॅडम, भूमी अभिलेखच्या अधिकारी रोशनी मटकर मॅडम, सरपंच तेंडोली अनघा तेंडुलकर मॅडम, या सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार. या कार्यक्रमासाठी सतत झटणारे आमचे वास्को किरवडेकर आणि निवेदन करणारे नागेशी नाईक, प्रसाद कोईकर यांनी खूप छान प्रकारे निवेदन केल्यामुळे हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे पार पडला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.